अचानक पाऊस आल्यामुळं सगळ्यांचेच अंदाज इकडं तिकडं बायका पळायला लागल्या. हाय हॅलो नमस्कार, मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस आणि आजचा रंग आहे तो केशरी रंग आहे. या ठिकाणी मी केशरी रंगाची साडी आहे त्या वेअर केलेली आहे. आणि आजचा रंग केशरी, हा केशरी रंग शांततेचा आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. आणि आजच्या देवीचे जे रूप आहे ते कुष्मांडा देवी आहे. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ॲक्च्युली मी घरातली सर्व कामे आवरून मगाशी दुकानात आलेली आणि आल्यानंतर आहो आहेत ते जेवले वगैरे आणि जेवल्यानंतर वरदचा क्लास सुटला होता अकरा वाजता. सो हे आणायला गेले वरदला. आणि शेतामध्ये पण काल सोयाबीन काढायला चालले होते, आज मळायला म्हणजे मळण्यासाठी मशीन आलेलं आहे. आणि मामांचाही फोन आला, त्यात गडबड गडबड आणि त्याच्यामध्ये घरी कांचन मावशी पण भांडी घासण्यासाठी आल्या होत्या. सो मग त्यांनी कॉल केला म्हणून मी घरी गेले. पुन्हा आता त्यांचं सगळं काम झाल्यावरती मी पुन्हा इथे आलेले आहे. आणि आहो आहेत ते वरदला क्लासवरून घेऊन आले आणि डिरेक्टली शेतात गेलेत. आणि मग मी आता दुकानामध्ये आलेले आहे. नशीब दोन दोन चाव्या होत्या, आहोंकडे एक आणि माझ्याकडे एक. सो मी गेल्यानंतर ते आलेले आणि मग ते वरदला घेऊन गेले शेतामध्ये आणि मी घरातून आता इथे आले. आत्ताशी माझा दिवस म्हणजे आता दुकानातमध्ये सुरुवात झालेला आहे. घरातील सर्व कामे आवरून जेवण वगैरे बाकीचे सगळे कामं, कप कपडे झाडू वगैरे सर्व झाल्यानंतर मी इथं आलेले आहे. आणि आता अजून दुकानचं काम करायचं आहे. कालचा हा जो राहिलेला ब्लाऊज आहे तो पूर्ण करायचा आहे मला अजून. बाकीचीही खूप कामं आहेत आणि त्यात उपवास आहे आणि घरी जा ये चालत चालत असे दमले ना मी, खूप गरम व्हायला लागले. बघूया हे काम कधी कंटिन्यू करायचं ते आता. तर हा व्लॉग आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, स्टे ट्यून. तर आत्ताच मी व्हिडिओ एडिट केला आहे आणि हा ब्लाऊज आहे तो शिवायला घेतलेला आहे. का हो?
दोन मिनिटं बसू का?
बसा की.
त्या वकील मॅडम येतात.
यायला लागलेत का? तर या ठिकाणी माझा जो कालचा ब्लाऊज आहे तो कंप्लीट झालेला आहे. आणि ॲक्च्युली खूप वेळ गेला, माझ्या पोटात वगैरे दुखत होतं, त्यामुळे मी थोडा वेळ आराम केला, थांबलेली. आणि नंतर मग आता मी हा ड्रेस आहे तो कटिंग करायला घेतलेला आहे. आणि कालचा ब्लॉग पण मी अपलोड केलेला आहे एडिट करून, तर तो नक्की बघा. आणि आता हा ड्रेस आहे तो मी कटिंग करून घेणार आहे. काल घरी नेलेला कटिंग करायला, पण ते ब्लाऊजचे हुक वगैरे लावून बास केलं, खूप कंटाळा आला होता आणि त्यामुळे ते ड्रेस कटिंग केलाच नव्हता. सो आत्ता बसलेले आहे मी कटिंग करायला. आता कटिंग करून घेते आणि नंतर मग स्टिचिंग करणार आहे. ॲक्च्युली हा ड्रेस मी काल जर कटिंग करून आणला असता तर आता डायरेक्टली स्टिचिंग केला असता, पण तो मी माझी तब्येत थोडी जरा वीक होती त्यामुळे मी नाही कटिंग केला. सो म्हटलं राहू दे, तर फक्त हुक लावले तर बास झालं, कटिंग नंतर करता येईल म्हणून मग मी आज दुकानामध्ये कटिंग करत आहे. आणि हे पण काम ॲक्च्युली लवकर केलं असतं, पण आज खूपच थकवा येत होता. आणि आता मग असे तुम्ही बघितलं असेल तर कस्टमर पण एक आलं होतं. ते ॲक्च्युली आमचं कस्टमर आहेच, पण ते सध्या दुसऱ्या मॅडमना भेटायला आलेले, वकील मॅडमना. सो ते माझ्यापाशी येऊन बसले, कारण मॅडमनी त्यांना वेटिंग करायला सांगितलेलं. मग त्यामुळे माझा थोडा वेळ गेला.
त्या त्यांची आई पण होती आणि त्या पण होत्या. मग दोघीजणी बसलेले इथे. आणि आता आपण म्हणजे एखादं बसू का असं म्हणल्यावर ते नाही पण म्हणता येत नाही. सो या म्हणलं बसा. मग त्या ओळखीच्या असल्यामुळे बसला थोडा वेळ. मग त्यांच्याबरोबर गप्पा मारत माझं काम पण चालू होतं. मग तो ब्लाऊज आहे तो मी पूर्ण केला होता. तो ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर मग आता म्हटलं हा ड्रेस आहे तो कटिंग करावा, म्हणजे एका कस्टमरचं पूर्ण सर्व कामच होऊन जाईल. कटिंग केलं की स्टिचिंग केलं की मग एक कस्टमरचं ते होतं सर्वच काम, ब्लाऊज, ड्रेस, साड्या ते सर्व झालं असतं. म्हणून मग पहिला हा ड्रेसच कटिंग करायला घेतला. स्वतः हा ड्रेस कटिंग करून मी बसणं पुन्हा हा स्टिचिंग करूनसुद्धा घेणार आहे. प्रत्येक वेळी ठरलेली कामं त्या वेळेत होतीलच असं नाही, कधी जर कधी कधी होत पण नाही. तर तसंच मी काल ड्रेस कटिंग करायला घेऊन गेले पण केला नव्हता, तसंच झालं. म्हणजे आता मी इथे आल्यानंतर तो कटिंग करत आहे. आणि आता कटिंग केल्यानंतर मी शिवायलाही बसलेली आणि बरोबर मध्येच लाईट गेलेली, कारण पाऊस आला होता खूप अचानक मोठा. आणि त्यामुळे मला वाटलं आता माझा ड्रेस राहतोय, पण नंतर मग लाईट आली आणि थोडाच ड्रेस कंप्लीट करायचा राहिला होता. मग तो मी घरी जायच्या आधी पटकन स्टिच करून घेतला, म्हणजे माझं काम होईल म्हणून. तर या ठिकाणी मी ह्या कुर्तीचा बॅक साईड ही आणि ही फ्रंट साईड दोन्ही कटिंग करून घेतलेलं आहे. आता स्लीव्ज आहे ते मी कटिंग करून घेणार आहे. मोठी स्लीव्ज कटिंग करायची आहे. तर हा टॉप मी कटिंग केला आणि कटिंग करून नंतर मी शिवायलाही घेतलेला आहे. अर्ध्याच्या वर आता झालेला आहे शिवून आणि आता थोडासा त्याच्या साईडचे कट्स आणि फिटिंग फक्त राहिलेलं आहे. आणि आहो इथे चहा घेऊन आलेले आहेत आणि आता मी चहा घेणार आहोत. या ठिकाणी आहोंनी चहा घेऊन आले होते. ॲक्च्युली उपवास आहे पण तरी पण चहा जास्त प्यायला मिळत नाही, कारण की आहो जातात शेतामध्ये आणि मग मला दुकानं हँडल करावं लागतं. सो ते अधूनमधून आले किंवा संध्याकाळचे आले की चहा घेऊन येतात. आता इथे ते चहा घेऊन आलेले आहेत आणि आता इथे मी चहा पिणार आहे, कारण चहाची तर खूप गरज आहे. खूप कंटाळा येतो दिवसभरात, खूप काम असतं त्यामुळे. आणि आता संध्याकाळ होत आलेलं आहे, त्यामुळे पटकन चहा पिऊन पुन्हा राहिलेला ड्रेस आहे तो मला कवर करायचा आहे, पूर्ण कंप्लीट करायचाच आहे आज. थोडासा ड्रेस शिवायचा राहिलेला आणि लाईट गेली अचानक. तसंच काय एक तर त्रास होत असताना पण
पहिल्यांदा आज का नाही.
अचानक पाऊस आल्यामुळं सगळ्यांचे आंदोलन, इकडं तिकडं बायका पळायला लागल्या. होय, सहाचं वातावरण वाटतंय का? डायरेक्ट अंधार पडला. हा मोठा पाऊस आलाय, वळवाच आहे ह्यो. आबाळ थोडंच आहे, जाणार लगेच. हा बघा इथं वर आबाळ आहे. आपल्या इथंच वरती आबाळ आहे, त्यामुळे आलाय.
एस टी बाग हो.
पाऊस गेल्यानंतर लाईट आली होती आणि लाईट आल्यानंतर मी पटकन ड्रेस कंप्लीट केला होता आणि आता या ठिकाणी चाललेले आहे मी घरी. ते अगोदरचं ड्रेस तर मी काही शूट केलंच नाही आणि आता घरी जाऊन माझं नेहमीचं काम आहे.
पिल्लू काय बनवतंय?
सो मी चाललेले तर इथे मी भेंडी चिरत होते आणि आमचं पिल्लं आहे ते पोळी बनवत आहे.
बेसनची पोळी, बाळाच्या आमच्या फेवरेट. बाळ एकटं बनवत बसलं आहे काय? इकडं बघू. त्याचं त्यानं सगळं पीठ बीट मिक्स करून त्याची त्यानंच केली पोळी. आणि आमचे माव बसल्या राखाने तर मला भेंडी चिरायला है ना बाबू. डोळा बघू तुझा.
तर या ठिकाणी तुम्ही आता बघू शकता इथे माझं जेवण झालेलं आहे. मी इथे भात बनवलेला आहे, इथे आहे दोडक्याची आमटी आणि ते भाकऱ्या आणि ते आता ही भेंडी बनवलेली आहे. आणि ही क्लिप आहे ती सकाळचीच आहे. मी व्लॉग स्टार्ट करायच्या अगोदरच आहोंनी ड्रोन घेऊन आले दोन दिवसापूर्वी.
उडवा बघू. ते खा.
तो ड्रोन असं ट्राय करत होते, उडवून बघत होते की त्यांना उडवता येतोय का.
फिरतेच नुसतं.
सो इथे ट्रायल चाललेला आहे आणि हा ड्रोन आहे.
काय झालं?
आता आता कसं उडतोय ते बघा तुम्ही.
डायरेक्ट वर.
ॲक्च्युली आहोंना अजून ड्रोन उडवता येत नाही, ते फक्त ट्रायल घेत आहेत की कसं शूट होतं आहे काय ते बघायचं होतं त्यांना आणि ते शूट झालेलं सेव्ह हे कसं होतं ते बघायचं आहे. आणि ॲक्च्युली करेक्ट एरिया अजून कॅप्चर करता येत नाही आहे किंवा करेक्ट जे आपल्याला पाहिजे ते व्यवस्थित अजून ड्रोन उडवता येत नाही, पण ट्रायल चाललेला आहे कारण नवीनच आहे, बघूया हळूहळू जमेलच. सो ड्रोनच्या थ्रू काय काय शूट केलं हे पण पुढे मी अटॅच केलं आहे आणि कसं शूट होतं हे तुम्ही नक्की पुढे बघा. हे आहे आमचं घर आणि असंच आमच्या घरासमोरचा एरिया वगैरे सगळं तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये.